नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला आठवत असेल तुमच्या लहानपणी म्हणजे पूर्वी लग्नामध्ये हरभरा, बटाटा आणि वांग्याची मिक्स भाजी असायची, म्हणजे हमखास असायचीच. कधीही सुकीही असायची किंवा थोडीशी अंगाबरोबर रबरबीत अशीही असायची. चवीला तर अतिशय सुंदर, अजूनही आठवलं तरी तोंडाला पाणी सुटतं. तर मग आज आपण याच भाजीची रेसिपी पाहणार आहोत. खेडेगावामध्ये अजूनही बऱ्याच ठिकाणी लग्नामध्ये ही भाजी बनवली जातेच. चला तर मग पाहूयात ही चटपटीत चटकदार अशी भाजी कशी बनवायची. या भाजीला जास्त काही साहित्य लागत नाही, जास्तीचं वाटण घाटण लागत नाही किंवा कोणते जास्तीचे मसालेही लागत नाही. बनवायला अतिशय सोपी अशी ही भाजी आहे. मिक्स भाजी बनवण्यासाठी आपण घेतला आहे इथं एक कांदा, एक टोमॅटो, मीडियम साईजचे दोन वांगी घेतलेत आणि एक बटाटा घेतला आहे. वाटणासाठी लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि एक इंच आलं घेतलं आहे. प्रथम आपल्याला वांगी स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि बटाटाही स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साली न काढता बटाट्याच्या एकदम बारीक फोडी करायच्या आहेत या पद्धतीने. आणि वांगी थोडीशी मोठीच कापून घ्यायचेत, कारण वांगी पटकन शिजतात, बटाटा शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आणि या मिक्स भाजीसाठी सर्वात महत्त्वाचं लागणारं साहित्य म्हणजे वाळलेले हरभरे. हे आपल्याला रात्रीच पाण्यात भिजवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि सकाळी आपल्याला कुकरला हे चांगले मऊ शिजवून घ्यायचे. शिजवताना त्याच्यामध्ये मीठ अजिबात घालायचं नाहीये. तीन ते चार शिट्ट्या करून या पद्धतीने आपल्याला एकदम मऊ असे हे हरभरे शिजवून घ्यायचे आहेत. मीठ टाकल्यानंतर हरभरे पटकन शिजत नाही, म्हणून आपल्याला मीठ न घालता एकदम मऊ असे हे हरभरे शिजवून घ्यायचे आहेत. वाटणासाठी इथे आपण आलं, लसूण, खोबरं, हिरवी मिरची घेतलेली ती बारीक वाटून घ्यायची आहे. अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. एक कांदा घेतला होता तो बारीक कापून घ्यायचा आहे, टोमॅटोही बारीक कापून घ्यायचा. वांग बटाटा कापून पाण्यामध्ये आपण ठेवलेलंच आहे, काळं पडू नये म्हणून. फोडणी देण्यासाठी इथे एका कढईमध्ये आपण चार मोठे चमचे तेल घेतलं आहे. तुम्हाला जर जास्त तरी हवी असेल तर तुम्ही जादा तेल वापरू शकता. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी करून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला या पद्धतीने गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि नंतर याच्यामध्ये आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं जे वाटण केलं आहे ते घालून घ्यायचं आहे. हे आपल्याला अगदी मिनिटभरच परतून घ्यायचं आहे, जास्त करपू द्यायचं नाही आहे. आणि आता याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो बरोबरच इथे आपण मीठही घालायचं आहे. मिठामुळे पाणी सुटून टोमॅटो चांगलं एकजीव शिजलं जातं आणि भाजीला छान चव येते. या पद्धतीने दोन ते तीन मिनिट परतून आपल्याला टोमॅटो एकजीव असं बारीक करून घ्यायचं आहे. मसाला चांगला परतून झाला आहे. आता याच्यामध्ये आपण वांगा आणि बटाटा बारीक कापून घेतला आहे ते घालून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर चांगलं परतून घ्यायचं आहे. हे जेवढं तेलात परतलं जाईल तेवढं भाजीला छान चव लागते. एक दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला हे तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे आणि याच्यावर दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक वाफ काढायची आहे, असं छान तेल सुटतं भाजीला.
पुन्हा आपल्याला हे परतून घ्यायचे आणि आता आपण इथे थोडे कोरडे मसाले घेतलेत ते घालून घ्यायचे. इथं घेतलं आहे घरगुती काळं तिखट दोन चमचे, काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर. हे सर्व आपल्याला आता याच्यामध्ये घालायचं आहे. अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतला आहे तोही घालून घ्यायचा आहे. थोडी बारीक कापलेली कोथिंबीर घेतली आहे ती घालायची आहे आणि पुन्हा हे सर्व एकत्र परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. या पद्धतीने मसाले आणि वांग बटाटा एकत्र चांगलं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आता आपण जे हरभरे उकडून घेतले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. गरजेनुसार पाणी घालायचे. शक्यतो ही भाजी जास्त पातळ नसते, परंतु ही पातळ बनवली तरीही तेवढी चवदार लागते. सुकी बनवली तरीही चालेल किंवा थोडीशी रबरबीत अंगाबरोबर अशी केली तरीही छान लागते. त्यानुसार इथं पाणी घालायचं आहे आणि मसालेही त्यानुसारच कमी जास्त करायचे. झाकण ठेवायचे आणि एक दहा मिनिट आपल्याला हे एकत्र शिजू द्यायचं आहे. इथे या भाजीला आपण रस्साही जास्त बनवला नाही किंवा एकदम सुकीही बनवली नाही, अंगाबरोबर रबरबीत अशी बनवली आहे. दहा मिनिट झाले आहेत, भाजीही छान शिजली आहे. इथं वांग्याच्या फोडी थोड्या मोठ्या केल्या होत्या आणि बटाटा जरा बारीक कापून घेतला होता. बटाटा शिजण्यासाठी जरा वेळ लागतो, त्यामुळे तो आपल्याला पातळच कापून घ्यायचा आहे. आपली भाजी तयार आहे. बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. इथे आपण घरगुती काळं तिखट वापरले त्यामुळे कोणता गरम मसाला वापरण्याची गरज नाहीये, परंतु तुम्हाला आवडत असल्यास इथं एक चमचा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला वापरला तरीही चालेल. अशा प्रकारे आपली कमीत कमी मसाल्यामध्ये कमीत कमी वाटणामध्ये तयार झालेली वांग बटाटा आणि हरभऱ्याची चटकदार अशी मिक्स भाजी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जाता जाता चॅनललाही सबस्क्राईब करून जावा.